देवाधर्माच्या नावाखाली भाविकांची, भक्तांची वेगवेगळ्या पद्धतीने फसवणूक करणारे अनेक बाबा आता आपण पाहिलेले आहेत. आतापर्यंत देशभरात असे अनेक बाबा प्रचलित आहेत की ज्यांनी हे सगळं करून ठेवलंय. पुण्यात सुद्धा असाच एक कदाचित यांच्यापेक्षाही वरचढ ठरणारा एक बाबा सध्या समोर आलाय, ज्याला काल अटक सुद्धा झाली आहे. prasad dada tamdar असं या बाबाचं नाव आहे. हा बाबा ज्या मठात बसून हे सगळे त्याचे प्रताप करत होता त्याच मठाच्या समोर मी आता उभी आहे. तुम्ही जर माझ्या मागे पाहिलं तर पुण्यातल्या सुसगाव परिसरामध्ये असलेला हा मठ आहे. या मठाच्या परिसरात आपण पाहिलं तर अतिशय अ, प्रसन्न असं वातावरण तयार करून ठेवलेलं आहे. मात्र मठाच्या आत जे काही घडत होतं ते फार जास्त विचित्र होतं असं आपण म्हणू शकतो. कारण घडत असं होतं, श्री स्वामी समर्थ सेवा मंडळ नावाचं इथे एक मठ आहे, एक मंडळ आहे. श्री स्वामी समर्थांचे भक्त या ठिकाणी या मठामध्ये येतात. या मठात अतिशय सुंदर अशी स्वामी समर्थांची मूर्ती आहे. वेगवेगळे सण उत्सव या ठिकाणी साजरे केले जातात, त्यासाठी मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी येतात. मात्र इथे आलेल्या भाविकांबरोबर त्यांच्याच अपरोक्ष प्रचंड मोठा स्कॅम होत होता. म्हणजे आपण एक वेळ याआधी सुद्धा पैशांचे वगैरे स्कॅम बाबांनी केलेले पाहिलेले आहेत किंवा काही महिलांना ब्लॅकमेल केलेलं आहे, त्यांच्याबरोबर शारीरिक संबंध ठेवलेत, लैंगिक अत्याचार केलेत, असं सगळंच आपण पाहिलंय. मात्र हा बाबा त्या सगळ्यांच्याही वर निघून गेलेला होता, त्यांच्याही वरचढ होता. कारण हा बाबा आहे टेक्नोसेवी. आपण जर पाहिलं बाबाचं वय वर्ष आहे केवळ एकोणतीस. एकोणतीसाव्या वर्षी गेल्या तीन चार वर्षांपासूनचे येणारे भक्त आहेत, ज्या भक्तांनी आमच्याशी सुद्धा संपर्क साधलेले आहेत. हे भक्त आत्ताचे नाही तर तीन चार वर्षांपूर्वीच आहेत. म्हणजे आपण असं धरून चालूयात की हा मठ तर फार जुना आहे, मात्र हा जो बाबा आहे तो बाबा म्हणून तीन चार पाच वर्षांपूर्वीपासून काम करतोय. याचा अर्थ वय वर्ष जवळपास चोवीस पंचवीस पासून हा स्वतःला बाबा म्हणून घेतो, आपल्याला दिव्य दृष्टी प्राप्त झाली असं म्हणून घेतो. आणि इथे येणारे जे भक्त आहेत या भक्तांना तो असं सांगायचा की तुमचा मृत्यू अटळ आहे, पाच सहा महिन्यात पुढच्या तुमचा मृत्यू होणार आहे आणि हा मृत्यू जर तुम्हाला नको असेल, हे मृत्यूचं संकट घालवायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला काही मंत्र जाप करावे लागतील, मनशांती करावी लागेल. आणि असं सगळं करण्यासाठी म्हणून तो या भक्तांना एकांतात बोलवायचा, एकांतात बसवायचा, मंत्र त्याच्याकडून म्हणून घ्यायचा भक्तांकडून. आणि ज्यावेळी हे भक्त मंत्र म्हणत असायचे, मनशांतीत लीन व्हायचे, त्यावेळी हा बाबा त्यांचा मोबाईल घ्यायचा, स्वतःकडे ठेवायचा, मोबाईलचा पासवर्ड विश्वास संपादन करून पासवर्ड सुद्धा विचारून घ्यायचा आणि त्यांच्या मोबाईलमध्ये एक ॲप जे आहे ते ॲप इन्स्टॉल करून टाकायचा. आणि हे जे ॲप आहे हे मुळात हिडन ॲप आहे, पॅरेंटल कंट्रोलसाठीचं हे ॲप आहे. आपण जर पाहिलं तर अनेक लहान मुलं जी असतात, या लहान मुलं आपली नेमकी काय करतायत हे पाहण्यासाठी बऱ्याचदा पालकांकडून या ॲपचा वापर केला जातो. पालक लहान मुलांच्या अपरोक्ष त्यांच्या मोबाईलमध्ये हे हिडन ॲप टाकू शकतात आणि या ॲपच्या माध्यमातून मग आपली मुलं कुठं जातात, काय करतात, कुणाशी बोलतात, त्यांच्या कॅमेऱ्याचा ॲक्सेस, त्यांच्या ऑडिओचा, लोकेशनचा ॲक्सेस जो आहे तो मिळतो. अशा पद्धतीचं हे ॲप आहे आणि हेच ॲप जे तो हा बाबा या सगळ्या जे त्यांचे भाविक होते या भाविकांच्या अपरोक्ष एअर ड्रॉइड किड नावाचं हे हिडन ॲप आहे, पॅरेंटल कंट्रोलचं ॲप आहे, ते ॲप टाकायचा. या ॲपच्या माध्यमातून सगळे मोबाईलचे ॲक्सेस जे आहे ते स्वतःकडे ठेवून घ्यायचा आणि त्यानंतर मग हे भक्त कुठे जातात, काय करतात हे सगळं त्याला कळायचं आणि त्यावरून तो असं सांगायचा की मला दिव्यदृष्टी प्राप्त आहे, मी तुमच्या भूतकाळात काय घडलं हे सांगू शकतो, वर्तमानात काय चालू आहे हे सांगू शकतो. अर्थात तो सांगू शकत होता कारण त्याच्याकडे मोबाईलचा ॲक्सेस होता, त्यामुळे त्याला सगळ्याच गोष्टी कळत होत्या. एखादा भक्त एखाद्या टायमिंगला तो कुठे आहे, कुणाशी बोलतोय, काय बोलतोय, कुठल्या लोकेशनला आहे, त्याने कोणते कपडे घातलेत, इथपर्यंतचं सगळं या मोबाईलच्या ॲक्सेस थ्रू त्याला समजत होतं. आणि हेच सगळं तो या भक्तांना स्वतः फोन करून सांगायचा, समोर भेटून सांगायचा की तू या या ठिकाणी या या तारखेला इथे होतास, याच्याबरोबर होतास. त्यामुळे मग भक्तांना असं वाटायचं की खरंच या बाबाला दिव्यदृष्टी प्राप्त झालेली आहे, त्यामुळे त्याला इतकं डिटेलमध्ये सगळं माहिती मिळतंय असं भक्तांना वाटायचं. भक्तांचा विश्वास जास्त वाढायचा. त्याच्यानंतरची स्टेप अशी होती की मृत्यू अटळ आहे, मृत्यू जर तुम्हाला टाळायचा असेल, तुमच्यावरचं संकट टाळायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला तुमची जी कोणी प्रेयसी असेल, पत्नी असेल किंवा मग वेश्या व्यवसाय करणारी एखादी स्त्री असेल, तिच्याबरोबर तुम्हाला शारीरिक संबंध ठेवायचे आहेत. शारीरिक संबंध ठेवताना तुमच्या मोबाईलचं नेव्हिगेशन ऑन ठेवायचंय आणि हा मोबाईल जो आहे तो एका विशिष्ट दिशेला, विशिष्ट कोनामध्ये ठेवायचा आहे असं सांगितलं जायचं. भक्त सुद्धा या बाबावरती विश्वास ठेवून तसंच करायचे आणि त्यावेळी हा बाबा जो आहे तो स्वतः मायक्रो कॅमेऱ्याच्या थ्रू मोबाईलचा ॲक्सेस असल्यामुळे भक्तांचे जे काही खाजगी क्षण असायचे, शारीरिक संबंध असायचे, ते हा बाबा पूर्ण स्वतः बघायचा. प्लस त्याचं मोबाईल रेकॉर्डिंग जे आहे, व्हिडिओ रेकॉर्डिंग जे आहे ते सुद्धा करून ठेवायचा. म्हणजे ही गोष्ट कुठल्याही सर्वसामान्य माणसाच्या समजण्याच्या पलीकडची आहे की इतका मोठ्या लेवलला हे सगळं प्रकरण असू शकतं. अनेकदा खूप भक्तांबरोबर हे सगळं घडलेलं आहे. विशेषतः जी तरुण मुलं आहेत त्यांची संख्या सगळ्यात जास्त आहे. तरुणांना कुठेतरी भरकटवण्यासाठी, भटकवण्यासाठी किंवा मे बी भविष्यात त्यांना ब्लॅकमेल वगैरे करण्यासाठीचे हे सगळे गैरप्रकार असू शकतात. हे सगळे जेव्हा खाजगी क्षणांचे व्हिडिओ त्याच्याकडे असायचे त्यानंतर हे भक्त भक्तांना काहीच माहित नव्हतं, भक्तांची श्रद्धा तशीच होती, भक्त याच्याकडे येतच राहायचे. अशाच पद्धतीने एक भक्त आहे, वय वर्ष एकोणचाळीस आहे, त्यांचा मोबाईल जो आहे तो मोबाईल वारंवार हीट होत होता. हा मोबाईल नेमका कशामुळे हीट होतोय हे पाहण्यासाठी म्हणून मग हे जे सगळेच तो जो एक भक्त आहे तो एका मोबाईलच्या टेक्निशियन असलेल्या एका मित्राकडे गेला, ज्या मित्राला मोबाईलमधलं पुरेसं माहिती होतं. त्या मित्राकडे गेल्याच्या नंतर त्याला मोबाईल दाखवला, त्याने मोबाईल थोडासा चेक केला आणि त्यावेळी असं कळलं की या मोबाईलमध्ये एक हिडन ॲप आहे आणि या ॲपच्या माध्यमातून कोणीतरी पूर्ण फोनचा ॲक्सेस घेतलेला आहे. मग हे ॲप नेमकं कोणतं आहे आणि हे कुणी घेतलेला असू शकतो हा ॲक्सेस, हे ॲप नेमकं कुणी इन्स्टॉल केलं याची माहिती मिळवण्याचा प्रयत्न करण्यात आला. त्यावेळी या जे फिर्यादी आहेत त्यांना असं जाणवलं की आपण हा फोन या बाबाला सोडून दुसऱ्या कुणालाही दिलेला नव्हता. याचाच अर्थ या बाबानेच या फोनमध्ये हे ॲप जे आहे ते इन्स्टॉल केलं. त्यामुळे आणखी काही खातरजमा करावी यासाठी त्याने आणखी काही भक्तांशी संपर्क साधला. या भक्तांच्याही मोबाईलमध्ये अगदी तेच ॲप आढळून आलं आणि त्याच्यानंतर हा सगळा स्कॅम जो आहे तो उघडकीस आला. त्यानंतर हे सगळेच भक्त प्रचंड संतापलेले होते. संतापलेल्या भक्तांनी एकत्र येत याच मठामध्ये या बाबाची भेट घेतली. या बाबाला जाब विचारला की तुम्ही हे केलेलं आहे का, केलेलं असेल तर का केलं, कशासाठी केलं, आमच्या विश्वासाचा अशा पद्धतीने गैरफायदा का घेतला, असा जेव्हा जाब विचारण्यात आला त्यावेळी मात्र या बाबाने विनंती केली की कृपया तुम्ही पोलीस तक्रार देऊ नका, कृपया तुम्ही कुठेही आवाज उठवू नका, मला माफ करा म्हणत त्यांनी माफी मागितली. मात्र माफी मागून काही होणार नव्हतं, कारण भक्तांची संख्या खूप मोठी आहे. ज्यांच्या मोबाईलमध्ये हे ॲप आहे अशा ॲप असलेल्यांची संख्याही अजून समोर आलेली नाहीये, कारण खूप मोठ्या संख्येने हे लोक आहेत. हे ॲप मोबाईल स्क्रीनवर दिसतच नसल्यामुळे आपल्या मोबाईलमध्ये आहे की नाहीये हे सुद्धा कळत नाहीये. त्यामुळे बरेचसे भक्त समोर आले, मात्र आणखी काही खूप मोठ्या संख्येने भक्त समोर येणं बाकी आहे. त्यामुळे मग ह्या भक्तांनी अखेर पोलिसांना फोन लावला, पोलीस या ठिकाणी दाखल झाले, या बाबाला अटक करून घेऊन गेले आणि त्याच्यानंतर आता जर आपण पाहिलं तर हा मठ बंद आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी झाली, आपण आत्ताही या ठिकाणी पाहिलं तर मठ आतमधून लॉक केला आहे. हे बॅक साईडचं गेट आहे, जिकडून फ्रंट साईडचं गेट आहे, पुढचं गेट जिथे आहे जिथून भक्त आत येतात त्या ठिकाणी लॉक लावलेला आहे. वरती ज्या पहिला मजला दिसतोय, दुमजली हा मठ आहे, वरती दिसणारा पहिला मजला आहे त्या ठिकाणी संपूर्ण मठ आहे आणि त्याचं जिथे हे सगळे जे कार्यक्रम चालायचे आध्यात्मिक धार्मिक वगैरे हे वरच्या बाजूला चालायचे. हा वरचा मजला आहे, तो वरचा मजला सुद्धा लॉक करून ठेवलेला आहे. कारण असं आहे की अर्थातच पोलीस केस झालेली आहे, त्यामुळे आता हा मठ बंद दिसतोय. मात्र तरी सुद्धा अजूनही भाविक या ठिकाणी मठात दर्शनासाठी येतात. ज्या ठिकाणी फ्रंट गेट आहे त्या ठिकाणी मात्र अक्षरशः माध्यमांना वार्तांकन करण्यासाठी सुद्धा अडवलं जात आहे. माध्यमांना या मठाच्या बाहेर थांबूही दिलं जात नाहीये, कारण मठाच्याच बाजूला एक इमारत आहे, या इमारतीमध्येच हा प्रसाद तामकर बाबा जो आहे तो वास्तव्याला आहे. तो त्याच ठिकाणी राहत असल्यामुळे त्याचं कुटुंब तिथे आहे, त्याचे काही आजूबाजूचे शेजारी तिथे आहेत. त्यांच्याकडून माध्यमांना म्हणजे टॉप न्यूज मराठीला सुद्धा वार्तांकन करण्यासाठी अडवण्यात आलेलं होतं. त्यामुळे आता आपण मागची बाजू बघतोय की या मागच्या बाजूला हा मठ जो आहे तो बंद दिसतोय. या सगळ्या प्रकरणामधली पोलीस तक्रार झालेली आहे, अंधश्रद्धा निर्मूलनाचे जे ऍक्ट आहेत त्यानुसार सुद्धा झालेली आहे, त्याचबरोबर आय टीचे सायबरचे जे ऍक्ट आहेत त्यानुसार सुद्धा या बाबावरती आता पोलीस कंप्लेंट झाली आहे, त्याला अटक सुद्धा झाली आहे, एक तारखेपर्यंतची पोलीस कोठडी सुद्धा मिळाली आहे. मात्र या सगळ्याच प्रकरणाच्या नंतर एक खूप महत्त्वाचा मुद्दा यातून बाहेर येतोय, ते म्हणजे या मठाच्या बाहेर जर आपण पाहिलं तर हक्काचं माहेर घर असं लिहिलेलं आहे.
या बाबाचा आपण सोशल मीडिया पेजेस पाहिले, सोशल मीडियावर हा प्रचंड फेमस आहे. या ठिकाणी अनेक महिला येतात, याचे पाय धुतात, याच्या पायावर लोटांगण घालतात, हा महिलांची ओटी भरतो. या महिलांबरोबर अगदी आपण पाहिलं तर सर्वसामान्य एखाद्या व्यक्तीला आक्षेपार्ह वाटेल अशा परिस्थितीत, अशा पोझिशन्समध्ये तो त्यांच्याबरोबर बसलेला असतो, या महिलांच्या गळ्यात पडतो. असं सगळं करत असताना या महिलांना तो आपल्या मुली म्हणतो की या माझ्या मुली आहेत. त्याच्यापेक्षा दुप्पट वयाच्या, तिप्पट वयाच्या महिलांना हा आपल्या मुली म्हणतो, म्हणजे हा कुणीतरी खूप मोठी सिद्धी प्राप्त झालेला बाबा आहे असं सांगण्याचा या बाबाचा प्रयत्न आहे. आणि भाविकांना आतापर्यंत तसंच वाटत होतं, त्यामुळे हे भाविक त्याच्या या सगळ्या खोट्या बोलण्याला भुलले गेले असं वाटतंय. आणि या सगळ्याच्या नंतर जर आपण पाहिलं तर भाविकांचे अजूनही डोळे उघडलेले नाहीयेत, अनेकांना हे अजूनही खरं वाटत नाहीये. जितकी चूक या सगळ्यामध्ये या बाबाची आहे तितकीच चूक भाविकांची सुद्धा आहे. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा उपस्थित होतो की जेव्हा आपण एखाद्या देवाची भक्ती करतोय तर ती भक्ती थेट देवाशी असावी, आपला संपर्क थेट देवाशी असायला हवा. या देवाच्या मध्ये कुणीतरी मध्यस्थी बाबा बुवा हे थोतांड कशासाठी हवंय हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यामुळे जितकी चूक बाबाची तितकीच चूक भक्तांची, कारण भक्तांनीही त्याच्यावरती अगदी डोळे झाकून विश्वास ठेवलेला होता. या बाबाच्या कुठल्याच कृत्यामध्ये त्यांना काही चुकीचं वाटत नव्हतं. खरं तर वाटणं अपेक्षित होतं, कारण वय वर्ष केवळ एकोणतीस आहे. एकोणतीसाव्या वर्षी कुठल्या व्यक्तीला अशी सिद्धी प्राप्त झाली हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. लोकांची आयुष्य आयुष्य निघून जातात, अध्यात्मामध्ये लोक स्वतःला वाहून घेतात. अशा पद्धतीने जे खऱ्या अर्थी ज्यांना अध्यात्माचं ज्ञान प्राप्त होतं हे खूप वयाच्या खूप शेवटी शेवटी झालेल्या घटना असतात, खूप वय वर्ष झाल्याच्या नंतरच्या असतात. एकोणतीसाव्या वर्षी एखादा तरुण मुलगा येऊन तुम्हाला मी बाबा आहे, मला दिव्यदृष्टी प्राप्त आहे असं सांगतो आणि तुम्ही त्याच्यावरती विश्वास ठेवताय. जितकी चूक त्याची तितकीच चूक भाविकांची सुद्धा आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये पोलीस कंप्लेंट झाली आहे, या बाबाला अटक सुद्धा झाली आहे. त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर या बाबाने आणखी काही लोकांची जर अशी फसवणूक केली असेल किंवा हा बाबा या मठासाठी म्हणून देणगी म्हणून हजारो रुपये भक्तांकडे मागायचा, भक्त ते द्यायचे सुद्धा, श्री स्वामी समर्थांवरची श्रद्धा होती म्हणून द्यायचे. मात्र या पैशांचं पुढे काय होत होतं हे काहीच माहीत नाहीये, कारण हा बाबा स्वतः पूर्ण सोन्याने, किलोभर सोन्याने मडवलेला, हा स्वतःला स्वतःला मडवून घेतलेला बाबा आहे. याने देवासाठी काय केलंय हा प्रश्न उपस्थित होतो. मिळणारी जी काही देणगी होती ती अर्थातच तो स्वतःसाठी वापरत असू शकतो. त्यामुळे इथे येणारा पैसा होता, त्या पैशाचं त्याने नेमकं काय केलं हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याचबरोबर त्याच्यावरचे हे सगळे जे आरोप आहेत या आरोपांमध्ये कितीपर्यंत तथ्य आहे, किती टक्के तथ्य आहे, हे जे व्हिडिओज तो पाहायचा, हे व्हिडिओज त्यांनी रेकॉर्ड केल्याचा त्याच्यावरती आरोप आहे. हे व्हिडिओज खरंच रेकॉर्ड करत होता का, भक्तांचे खाजगी क्षण रेकॉर्ड करून त्याने नेमके कुठे ठेवलेले आहेत आणि जर रेकॉर्ड केले असतील तर स्वतःकडे ठेवलेत की मग या व्हिडिओचं पुढे काय झालंय, हे व्हिडिओ कुणाला विकले गेलेले आहेत, असे अनेक प्रश्न यामध्ये उपस्थित झाले. त्यामुळे आता फॉरेन्सिक डिपार्टमेंटकडून या सगळ्या या बाबाचे मोबाईल, लॅपटॉप वगैरे याचा सगळ्याचा तपास चालू आहे. या सगळ्या प्रकरणामधले जे काही अपडेट असतील ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. मात्र पोलिसांकडून असं आवाहन करण्यात आलंय की या बाबाच्या माध्यमातून आणखी अशा पद्धती कुणाची फसवणूक झालेली असेल, आणखी कुणी भक्त भाविक असतील तर त्यांनीही पुढे यावं.
त्यांच्याबरोबर जो काही गैरप्रकार झाला असेल त्या बाबतीतली त्यांनी पोलिसात तक्रार द्यावी आणि त्याच्यानंतर पोलीस या सगळ्यावरती आणखी जास्त आक्रमक पद्धतीने ऍक्शन घेताना आपल्याला पाहायला मिळतील. त्यामुळे जर तुमच्या बाबतीत असं कधी घडलेलं असेल किंवा तुम्ही कधी या मठामध्ये आलेला असाल तर तुम्ही सुद्धा स्वतःचा फोन एकदा चेक करा. तुमच्याबरोबर जर असं काही घडत असेल तर बावधन पोलिसांना तात्काळ संपर्क करा. तुर्तास आपण बघतोय या बाबाला अटक झालेली आहे. एक तारखेपर्यंतची पोलीस कोठडी सुद्धा सुनावलेली आहे. पुढे नेमकं काय होतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेशसह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.